हैदराबाद गॅझेट लागू करून बंजारा समाजाला एसटी सवलतीचे आरक्षण द्या, गोरसेनेची मुख्यमंत्र्याकडे मागणी. हैदराबाद गॅझेटमध्ये गोर बंजारा लंबाडा लमाण जातीची नोंद जमात अशी असून त्यानुसार तेलंगणा, आंध्र प्रदेशातील बंजारा लंबाडा जातींना अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळालेले आहे. मात्र 1948 नंतर राज्य पुनर्रचनेदरम्यान मराठवाडासह विदर्भ खानदेशचा भाग महाराष्ट्राला जोडल्यामुळे मूळचे असलेले अनुसूचित जमातीचे आरक्षण संपुष्टात येऊन विमुक्त जातीच्या संवर्गात रूपांतरित करण्यात आले. त्यामुळे महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून अनुसूचित जमातीचे एसटीचे आरक्षण देण्याची मागणीसह इतर मागण्यांचे निवेदन गोर सेना व महागाव व तालुक्यातील सकल बंजारा समाज बांधवांनी आज बुधवार 10 सप्टेंबर रोजी महागावचे तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले आहे.
जय मर्यामा. आज आम्ही पूर्ण महागाव तालुक्याच्या वतीने gorsena सामाजिक संघटना आणि सर्व बंजारा बांधव महागाव तालुका यांच्या वतीने आज या ठिकाणी महागाव तहसीलदार यांना त्यांच्यामार्फत मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आमची एकच मागणी आहे, ज्या प्रकारे तुम्ही हैदराबाद गॅझेट लागू केलं त्याचप्रमाणे आम्हाला सुद्धा, आमचे सुद्धा काही नातेवाईक हे हैदराबाद गॅझेटमध्ये 1950च्या आधी ते STमध्ये होते, तर आम्हाला सुद्धा आणि आजही तेथे आहेत, तर आम्हाला सुद्धा त्या गॅझेटनुसार STमध्ये कोणत्याही आरक्षणाला धक्का न लागता दुसऱ्या आम्हाला स्वतंत्र STमध्ये समाविष्ट करून घ्यावे. त्यासाठी आम्ही आज तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहोत. एकच लाल, एकच लाल, वसंतराव नाईक की, सेवालाल महाराज की. आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा, लागू करा, लागू करा, लागू करा.